नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मुलांच्या आवडीची मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई घेतलेली आहे. अर्धी वाटी यामध्ये दूध घ्यायचं, गरम करून थंड केलेलं दूध आहे हे. त्याच्यामध्ये बस अशा आकाराचे ना 3 चीज घेतलेले आहेत मी, हे बघा. आणि त्याच्यामध्ये पहिले खिसून घेऊया. तिन्ही बी चीज बघा मी खिसलेले आहे दुधामध्ये. हा चमचा गच्च भरून असा बटर घेतलेला आहे, वितळून घेतला तर फक्त 2 चमचे, तर मी हे भरून घेतलेला बिन वितळता, त्याच्यापेक्षा जास्त नाही टाकायचं. आता हे आपण गॅसवर ठेवूया. कढई मी गॅसवर ठेवलेली आहे, गॅस चालू केलेला आहे आणि मीडियम गॅस आहे. आता हे आपल्याला चांगलं वितळून घ्यायचं आहे. दूध आणि चीज आणि बटर जे आपण टाकलं होतं ना ते वितळलेलं आहे बघा, अशा पद्धतीत झालेलं आहे. आता गॅस करायचा बंद. आपल्याला वाडगं घेतले आणि त्याच्यामध्ये 2 वाट्या बघा ही मैदा घेतलेला आहे. अशा पद्धतीचे वाटे, सगळ्या वाट्या सेम घेतलेल्या आहेत. ज्यानं दूध घेतले ती पण वाटी सेम आहे, अर्धी वाटी फक्त घ्यायचं. त्यात काय करायचं माहिती आहे का आपल्याला, थोडंसं मीठ टाकायचे. चीजला मीठ असतं हे लक्षात ठेवून थोडंसं टाकायचं, जास्त टाकायचं नाही, नाहीतर खारट होईल. हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. मस्त असं बघा हे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि जे आपण कढईमध्ये वितळलं होतं ना ते थोडं थंड होऊन द्यायचं. हे पूर्णपणे थंड होऊन द्यायचं. हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण हा मैदा जे घेतला होता त्याच्यामध्ये हे थोडं थोडं टाकून आपल्याला हे मळायचे. एकदम टाकू नका, थोडं थोडं टाका. आणि जास्त सैल पण मळायचं नाही आणि जास्त म्हणजे असं घट्ट पण मळायचं नाही. पहिल्यांदा टाकल्यानंतर बघा फक्त मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे जे आपण राहिलेलं आहे ना हे सगळं काढून घेऊया. सगळं वतून घेतलेलं आहे. आता ह्याला मळून घ्यायचं चांगलं. तेवढ्या साहित्यामध्ये बघा बरोबर आपलं पीठ मळून झालेलं आहे. अशा पद्धतीत पीठ आहे, जास्त सैल पण नाही आहे आणि जास्त घट्ट पण नाही आहे. आता हे काय करते, झाकून ठेवते ना आपण तेल गरम करायला ठेवूया. बनवायला घेऊया. तर एवढा छोटा गोळा घेतलेला, ह्याच्यापेक्षा जरी छोटा घेतला तरी चालेल, कारण एकदम पातळ आपल्याला लाटायचे आहेत बरं का. एकदम पातळ, थोडंसं पीठ लावून जरी ना, म्हणजे मैदा जरी लावून जरी तुम्ही लाटलं तरी चालेल. मैदाच घ्या, दुसरं कुठलं घेऊ नका पीठ वगैरे, मैदाच घ्या. एकदम पातळ लाटूया आपण. एवढं पातळ बघा आपल्याला लाटायचं आहे. खालचं दिसला पाहिजे, पोळपाटाचं बघा खालचं दिसते, आपले बोटंसुद्धा अशी खाली दिसली पाहिजे ती. आणि एकदम बारीक बारीक करायचे ते, जसं की आपण जे शंकरपाळ्या करतो ना त्या थोड्या मोठ्याच करतो, पण ही एकदम बारीक आपल्याला कापायचे बरं का. अशा पद्धतीत दाखवते तुम्हाला एकदम चिटकून चिटकून. हे बघा असे एक तर छोटं छोटं आपल्याला करायचे. तर हे मी कापून घेते बरं का. एवढ्या पातळ बघा घेतलेल्या आहेत, लगेच होत्या तर काही त्रास होत नाही बघा. तर हे पूर्ण असं काढून घेऊया आपण. सगळ्या बघा मी काढून घेतलेल्या आहेत. आता आपण एवढ्याच पहिल्या फ्राय करून घेऊया. ह्याच्यासाठी बघा तेल चांगलं आपल्याला कडक गरम पाहिजे. गॅस आहे मीडियम, कारण की गरम झालेलं आहे तेल हे. आता मी ह्याच्यामध्ये हे सोडून घेते. तर सोडताना सुद्धा थोडंसं लक्ष देऊन करा, कारण की अंगावर वगैरे उडू नये. आणि ह्याला आपल्याला मीडियम गॅसवरच फ्राय करायचं बरं का, गरम चांगल्या कडक तेलामध्ये. मस्त असा बघा कलर आलेला आहे. आता गॅस करते मी बारीक आणि हे काढून घेते.
झाऱ्याला कुठंतरी थोडंसं बघा पाणी होतं, ते पाणी पडलं होतं, आता आवाज येत असेल बघा. मस्त टमटमीत फुगतात बरं का, आणि एकदम मी बारीक बारीक केल्या, थोड्याशा ह्याच्यापेक्षा जरी मोठ्या केल्या तरी पण चालू शकतं. मस्त अशा टमटमीत फुगतात बघा, एकदम क्रिस्पी कुरकुरीत एकदम होतात अशा. आणि मी खूप बारीक केलेल्या आहेत, थोडेसे जर मोठ्या केल्या तरी तुम्ही चालू शकते. मी सगळ्या अशा पद्धतीत करून घेते आणि तुम्हाला मग मी दाखवते. मस्त असं बघा बनवून झालेलं आहे, एकदम इतकं छान झाले ते आणि एकदम कुरकुरीत बरं का, आणि बिलकुल तेलकट वगैरे होत नाही. ह्या प्लेटमध्ये दाखवते कारण हे व्हाईट आहे. हे बघा मस्त बघा, आणि एकसारखे सगळे झालेले आहेत. चौकोनी चौकोनी छोटे छोटे करायचे, मी एकदमच काय काय छोटे केले आणि काय काय मी थोडेसे मोठे केलेले आहेत. तर एकदम छोटे छोटे केले तरी पण चालू शकता तुम्ही. एकदा जरूर अशा पद्धतीने करून बघा. दिवाळीत काय होतं माहिती आहे का, मुलांच्या आवडीचं काहीतरी वेगळं असं काहीतरी होईल, मग मुलांना बी खूप आवडेल. तर एकदा जरूर करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.